नाही आपल्याला कोणाला आव्हान करायची गरज नाही कारण की मला एक प्रश्न पडला आहे की ते त्यांच्या घरामध्ये कोण कुठल्या पक्षात आहे हे मला अजून कळालेलं नाही आपल्या माध्यमातून आपण सविस्तर जर माहिती दिली तर आम्ही निश्चितपणाने तो, तो प्रयत्न करू पण कुठं कोण जाणार आहे आणि कुठं कोणाला विधान परिषद मिळाली कुणा कोणाचा प्रचार लोकसभेला कसा केला आहे असं सगळं फार मोठा गोंधळ आहे तो जर थोडासा क्लिअर झाला महाराष्ट्रासमोर तर आपल्याला त्याचा पुढचा विचार करता येईल स्वतः मला देवेंद्रजींनी ते काय अशा पद्धतीचे टीका करणं हे त्यांचं काम आहे पण याच्यामध्ये स्वतः आम्ही फार मोठ्या प्रमाणात मोहीम राबवलेत मी जी आता तुम्हाला मोहीम सांगितले की बहात्तर आम्ही केसेस म्हणजे ज्या मुली आणि युवती असतील अखाती देशामधून भारतात परत घेऊन येणे होतं महाराष्ट्रात पहिल्यांदा असं होतं जे आमच्या कार्यकाळात आम्ही केले मी स्वतः आयोगाचे अध्यक्ष म्हणून ही कारवाई केली याच्यासाठी आम्हाला गृहमंत्र्यांनी देवेंद्रजींनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे त्याच्यामुळे ज्या ज्या तक्रारी आम्ही किंवा ज्या अडचणी येतात ते देवेंद्र गृहमंत्री देवेंद्रजी गृहमंत्री आहेत म्हणून त्यांच्याकडे मांडताना ते चांगल्या पद्धतीचं सहकार्य यामध्ये त्यांनी आम्हाला केलेलं आहे त्याच्या प्रत्येक कार्यकर्ता काम करत असतात असताना तो त्याच्या नेत्याचा एक आदर्श घेऊन राजकारणात आलेला असतो तो सामाजिक कार्य करतो राजकीय काम करत असतो आणि प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की त्याचा नेता मोठा व्हावा त्याच्यामुळे कार्यकर्ते म्हणून त्यांनी प्रत्येक जण अपेक्षा गिरीशजी महाजन बोलले तरी ते त्यांच्या नेत्यांबद्दलची त्यांची अपेक्षा ती त्यांनी व्यक्त केली कारण की त्यांनी कार्यकर्ता म्हणून काम करतात आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करतो आम्हाला वाटतं आदरणीय दादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत याच्यामध्ये गैर असं काहीच नाहीये अपेक्षा असणं किंवा त्या पद्धतीने काम करणं ती अपेक्षा व्यक्त होणं हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे त्याच्यामुळे त्या पद्धतीने कार्यकर्ते व्यक्त होत असतात आम्हालाही वाटतं आदरणीय दादा हे राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत आणि ती एका कार्यकर्त्याची प्रामाणिक भावना आहे